भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा यांच्या मागणीवरून आमदार रवी राणा यांच्या स्थानिक विकास निधीतून निर्माण होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर अभ्यासिकेचे काम प्रगतीपथावर असून या कामात अडसर ठरत असलेल्या पडीक सार्वजनिक शौचालय पाडण्यात आले आहे. बडनेरा येथील आठवडी बाजारातील खुल्या जागेवर आमदार रवी राणा यांच्या स्थानिक विकास निधीतून भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा यांच्या मागणीवरून छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर अभ्यासिकेचे निर्माण कार्य सुरू आहे. युवा स्वाभिमान पक्षाचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल यांच्या प्रयत्नातून उभारण्यात येणाऱ्या या अभ्यासिकेचे काम शीघ्रगतीने सुरू आहे. या अभ्यासिकेच्या निर्माण कार्यालगत एक पडीक सार्वजनिक शौचालय अडसर ठरत होते. आता ते पाडण्यात आले आहे. त्यामुळे अभ्यासिकेचे निर्माण कार्याचा मार्ग अधिक सुकर झाला आहे. अत्यंत आधुनिक पद्धतीने निर्माण करण्यात येत असलेल्या या अभ्यासिकेचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निर्माण कार्याकरिता भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेराचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर, सचिव दर्या गायकवाड, कोषाध्यक्ष कपिल डोंगरे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड, समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच तमाम छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर चळवळीत कार्यरत असलेले बडनेरावासी प्रयत्न करीत आहेत.